श्री हिरगोंड एस I, मुख्याध्यापक, English School and Junior College of Arts and Science, Madyal. आज माझ्या शाळेमध्ये एक सहशालेय उपक्रम म्हणून आठवडे बाजार अ, भरवलेला आहे. तर पाचवी ते नववीपर्यंतचे विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या मळ्यात असणारे जे भाजीपाला असेल तर तो भाजीपाला या ठिकाणी भाजीपाल्याचे स्टॉल मांडलेले आहेत, तर ते भाजीपाला विकतील. विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं अ, खरेदी आणि विक्री तर याचा अनुभव यावा आणि यासाठी या स्पर्धात्मक युगामध्ये अ, अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना ज्ञान मिळावं यासाठी एक लहानसा उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवण्याचा प्रयत्न करतोय. आणि अ, मुख्यतः इथं जे स्टॉल मांडलेले आहेत हे मुख्यतः सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले भाज्या असतील, फळे असतील किंवा मकर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी मुख्यतः भोगीचा जो सण असतो तर त्या सणाला उपयोगी असे अ, जे अ, पदार्थ लागतात तर ते पदार्थ मुख्यतः विद्यार्थ्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व माझ्या शाळेतील सर्व शिक्षक खरेदी करतील किंवा गावातील नागरिक खरेदी करतील किंवा रा- ज्या विद्यार्थ्यांनी स्टॉल मांडलेले नाहीत तर ते विद्यार्थी मुख्यतः इथं खरेदी करतील. एक विशेष आनंद मिळावा यासाठी हा एक सहशालेय उपक्रम अ, आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवलेला आहोत. धन्यवाद.
गिराईक खायला आलंय म्हणून सांगा. अंशा, बिस्किट किती दिलंय? कणीस भाजून का कच्च? मग ते परसाना. ए, समोसा कैसा रे? दस. पाण्याची बाटलीला दहा रुपये. कलिंगड.
सफरचंदचं काय? हा, मोसंबी, केळी, भेळ आहे का काय चिवडा आहे?
भेळ.
कसं आहे?
वीस रुपये.
वीस रुपये. काय काय पदार्थ वापरताय त्याच्यात?
सॉस, टमॅटो सॉस, कांदा, चटणी, शेव, मीठ, कोथिंबीर, कांदा
हम्म.
आणि कांद्याची पात.
कांद्याची पात.